आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
शिराळा तालुक्यातील श्रमिक कष्टकरी कामगारांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या मोरणाराज कष्टकरी कामगार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष मारुती रोकडे यांचा मुलगा चिरंजीव राजवर्धन रोकडे याचा वाढदिवस शैक्षणिक साहित्य वाटप करत आणि पर्यावरण विषयक संदेश देत औषधी जंगली झाडांचे वृक्षारोपण करून अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. मागील वर्षी कमी प्रमाणात पाऊस पडल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. तसेच साल दर साल बेसुमार वृक्षतोड होत आहे. परिणामी यावर्षी उष्णता दरवर्षीपेक्षा जास्तच होती. पुढच्या पिढीच्या दृष्टीने सध्या मोठ्या प्रमाणात पर्यावरणपूरक जंगली व औषधी वृक्ष लागवड होणे गरजेचे आहे. म्हणून मोरणाराज कामगार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष मारुती रोकडे यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त शिराळा नगरपंचायत व सद्गुरू आश्रमशाळा शिराळा यांच्या सहकार्याने जंगली व औषधी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त आश्रमशाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना वही वाटप व मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी आश्रमशाळेचे माध्यमिक मुख्याध्यापक बी डी पाटील सर, प्राथमिकचे मुख्याध्यापक R D Nalawade sir, Nikam sir, Shendge sir, Bhatkar madam, Harale madam व इतर सर्व शिक्षकवृंद, अधीक्षक, विद्यार्थी, प्रहार संघटनेचे बंटी नांगरे पाटील व शिराळा नगरपंचायतचे कर्मचारी संतोष कांबळे, गजानन सातपुते तसेच कामगार असोसिएशनचे रवींद्र यादव व सौ पूनम रोकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.